मी पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, शिवशाहू फुले आंबेडकर ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा होती, आजही ती विचारधारा आहे आणि यापुढे देखील ती विचारधारा राहील. यात कोणी शंका घेण्याचं अजिबात कारण नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा देशाच्या आणि राज्याच्या विकासाचा विचार करून NDA मध्ये आपण सामील झालेलो आहे. देशाचा आणि राज्याचा विकास हा जरी महत्वाचा असला तरी शिवशाहू फुले आंबेडकर हा देशाच्या लोकशाहीचा आत्मा आहे, तसाच तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा देखील आत्मा आहे. आत्म्याशिवाय कोणी जिवंत राहू शकत नाही आणि त्यामुळं शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा कदापि आपला पक्ष सोडणार नाही, हे आपल्या पक्षाच्या रौप्य महोत्सव वर्षा वर्धापन दिनाच्या निमित्तानं देशातल्या जनतेला देखील, माझ्या राज्यातल्या जनतेला देखील आणि माझ्या सगळ्या देशातल्या राज्यातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि सहकाऱ्यांना देखील मी आवर्जून या निमित्तानं सांगू इच्छितो.